नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्वानंदी टिकेकर आणि आशिष कुलकर्णी यांची मेहंदीचा सोहळ्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. मराठी मनोरंजन विश्वात सध्या अनेक कलाकार मंडळी लग्नबंधनात अटकताना दिसत आहे. जसे अमृता देशमुख, प्रसाद जावे, मुग्धा वैशंपायन, प्रथमेश ललाटे यांच्यानंतर आता सध्या अभिनेत्री गौतमी देशपांडे आणि स्वानंदी टिकेकर यांच्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. दोघांच्या लग्नापूर्वीचे विधी-विधान सुरू झाले असून त्या संदर्भात फोटो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नुकतेच अभिनेत्री स्वानंदी टिकेकर हिने मेहंदी सोहळ्याचे व्हिडिओ शेअर केलेले आहे. त्यामध्ये ती वडील उदय टिकेकर यांच्यासोबत डान्स करताना दिसत आहे. इंस्टाग्रामवर टिकेकर आणि कुलकर्णी कुटुंबातील मेहंदीचा क्रेज संध्याकाळ असे लिहित स्वानंदी टिकेकर हिने मेहंदी सोहळ्याचा व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर केलेला आहे. ज्यामध्ये स्वानंदी आणि तिचा होणारा नवरा आशिष कुलकर्णीने लाल रंगाचे मॅचिंग कपडे परिधान केले. शिवाय स्वानंदी वडील उदय टिकेकर यांच्यासोबत डान्स करतानाही दिसत आहे. दरम्यान स्वानंदीची आई म्हणजे प्रसिद्ध शास्त्रीय गायिका आरती अंकलीकर टिकेकर यांच्या देखील मेहंदी सोहळ्याचा डान्स व्हिडिओ व्हायरल होत आहे. स्वानंदीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ती दिल दोस्ती दुनियादारी या मालिकेतून घराघरात पोचली. त्यानंतर दिल दोस्ती दुबारा, अगबाई सुनबाई काय म्हणता सासूबाई या मालिकेमध्ये झळकली. तिचा होणारा नवरा आशिष कुलकर्णी हा गायक आहे. इंडियन आयडल 12 मध्ये तो झळकला होता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.